नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीया सण का आहे इतका खास, जाणून घेऊया महत्त्व. चला तर मग पाहूया. जल, वायू, अग्नी, तेज, पृथ्वी ही पंचमहाभूते अक्षय मानली गेली आहेत. पृथ्वी निर्माण झाल्यापासून लक्षावधी वर्ष लोटली, मात्र या अक्षय गोष्टी आजही अस्तित्वात आहे. जाणून घेऊया अक्षय तृतीयेचे महत्त्व. आपल्या पंचांगाप्रमाणे सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असल्यामुळे अक्षय तृतीया 10 मे 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सुरू केलेल्या कुठल्याही कार्याचा क्षय होत नाही असे म्हणतात. शिवाय या दिवशी आपण ज्या वस्तूचे दान करतो त्या अक्षय प्रमाणात म्हणजेच विपुल प्रमाणात पुन्हा आपल्याला मिळतात. म्हणून अक्षय तृतीयेचं विशेष महत्त्व समजलं जातं. वैशाख मासातील शुक्ल पक्षातील तृतीया ही अक्षय तृतीया म्हणजे प्रसिद्ध आहे. या दिवशी पाण्याचे दान करण्याचा देखील प्रघात आहे. या दिवसाला इतके महत्त्व का आहे जाणून घेऊया यासंबंधी आणखी काही गोष्टी. दान व हवनाला महत्त्व. आपल्या प्राचीन संस्कृती परंपरामध्ये 3.5 मुहूर्त अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहेत. त्यापैकी एक अक्षय तृतीया असल्यामुळे यालाही अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला असे सांगितले होते की या तिथीस केलेले दान व हवन क्षयाला जात नाही, म्हणून हा तिथी अक्षय मानली गेली आहे. देव आणि पूर्वज यांना उद्देशून या तिथीस जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय अविनाशी होते. जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करेल तो सर्व पापातून मुक्त होतो अशी मान्यता आहे. या दिवशी विष्णूचा सहावा अवतार परशुराम याची पूजा करून त्यांना अर्घ्य दिले जाते. वैशाख महिना हा अत्यंत उष्ण असतो, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या निमित्ताने मातीचे माठ किंवा रांजण दान करावे. मातीच्या माठातील पाणी आरोग्यासाठी उत्तम राहते. तसेच फलांचा राजा आंबा प्रामुख्याने अक्षय तृतीयेपासून खाण्यास सुरुवात होते. अक्षय तृतीयेला केलेले नामस्मरण किंवा मंत्रपठण अखंड टिकून राहते अशा मान्यता आहेत. याशिवाय अक्षय तृतीयेच्या दिवशी अन्नपूर्णा देवी प्रकट झाली आहे असेही सांगितले जाते. या घटना याच दिवशी घडल्या. अक्षय तृतीयेपासून त्रेतायुगाचा प्रारंभ झाला असे मानले जाते. अक्षय तृतीयेपासून चार धाम मानल्या गेलेल्या बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्रीची द्वारे खुली केली जातात.
याच दिवशी नर नारायण आणि परशुराम यांचे अवतरण झाले होते अशी मान्यता आहे. त्रेतायुगातच महाभारत घडले होते. याच युगात जगत कल्याणासाठी भगवान विष्णू श्रीकृष्ण अवतारात प्रकट झाले आणि कालातीत असलेल्या भगवद्गीतेची अमृतवाणी संसाराला प्राप्त झाली. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी हयग्रीव आणि बसवेश्वर यांचा जन्म झाला होता. या शुभ योगात कोणतेही शुभ कार्य योग अमृतसारखा फल देतो आणि शास्त्रात खूप शुभ मानला गेला आहे. अक्षय तृतीयेला या शुभ योगात कोणतेही धार्मिक कार्य केल्यास त्याचे फल अमृतासमान मिळते. अक्षय तृतीयेला आयुष्मान योग सकाळी ग्रहांचा राजा सूर्याची पूर्ण कृपा असल्यामुळे रवी योग हा अत्यंत प्रभावी योग मानला जातो. अक्षय तृतीयेला सौभाग्य योग सकाळी 9:36 ते रात्रभर चालणार आहे. या योगात केलेल्या विवाहामुळे वैवाहिक जीवन नेहमी आनंदी राहते. अशा प्रकारे आपण पाहिलं अक्षय तृतीया सण का आहे इतका खास, याचे महत्त्व देखील पाहिले. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.